तर मित्रांनो, येऊन पोहोचलेलो आहे या साईडला. बराचसा उशीर सुद्धा लागलेला आहे आणि या लोकेशन वरती जिथं यायचं होतं त्या जागेत येऊन पोहोचलेलं आहे आणि भरपूर लांब सुद्धा होता ते. आणि या साईडला बघू शकता, लोकेशन लय भारीच, लय लय भारी आहे, जबरदस्त भारी आहे. सगळं डोंगर भाग आहे त्या साईडने पूर्णपणे बघू शकता. अख्ख्या गोल राऊंडला सगळे डोंगर भाग आहेत आणि लय भारी लोकेशन दिसतंय सगळं. आणि अक्षयला सुद्धा आणलेलं आहे संघ. आम्ही आता पाण्यात जाळी टाकायला उतरल्याच्या नंतर बाहेर तर कोणी नाही कोणी पाहणंच, कपडे असतात, मोबाईल असतात, त्याच्यामुळं बाहेर एकाला तरी पाहन, त्याच्यामुळं याला आणलेलं आहे. आम्ही सगळं कालवण बिलवण सगळं हे भात बीत वगैरे ते सगळं आम्ही आज स्वतःच बनवून खाणार आहे. आणि हे सगळे आम्ही इथं राहायची सोय आणलेली आहे. एक रात्रभर जाळी लावून सगळे इथं थांबणार सुद्धा आहे. आणि आता उशीर सुद्धा झालेला आहे भरपूर, तर आता आम्हाला पटक्याने टुपं फुगून सगळे जाळे लावायला लागणार आहे. त्याच्यानंतर परत एकदा भेटू, चला. तर मित्रांनो, जाळी टाकून झालेले आहेत आणि बराचसा उशीर सुद्धा झालेला आहे, कारण तर आम्ही लेटच आलोय, त्याच्यामुळं इकडं यायला उशीर सुद्धा झालेला आहे. आणि जाळी टाकून सगळे झालेले आहेत, बघू शकता. एक मासा सुद्धा आणलेला आहे, काटला मासा म्हणतात, आणि जिवंत आणि ताजा एकदम आहे, फ्रेश. आणि आता कपडे पहिले चेंज करून घ्यायला लागणार आहे, नंतर कामाला लागायला लागणार आहे, साफ करायचं. आणि कशी आम्ही रेसिपी किंवा ते फ्राय कशी बनवतोय ते सुद्धा तुम्हाला दाखवणार आहे ना एक. आणि इकडं रानात एकदम एकदम भारी बनवणार आहे मित्रांनो. तर मित्रांनो, कपडे बिपडे चेंज करून झालेले आहेत सगळे ना. आता काटला साफ करायला घेतलेलं आहे, तिकडे भात सुद्धा शिजत घातलेला आहे ना. आता फक्त मासा साफ करायचा आहे.
अवघड जाते तरी सुद्धा आम्ही साफ करतोय त्याने. आणि यो आम्हाला तिघांना तर काही संपायचं नाही, तरी सुद्धा आम्ही आता नो सगळा साफ करून झालेलं आहे. यो सगळे खवले आणि ते पंख कापलेले आहेत. आता फक्त त्याचे पीस पाडायच्यात, पीस बनवायच्यात फक्त. तर बघू शकता मित्रांनो, सगळे तो कटला जो होता तो सगळा कापून घेतलेला आहे, पीस सुद्धा बनवलेले आहेत. हे दोन मोठे बनवलेले आहेत आणि एकदम स्वच्छ पाण्यात सगळे धुवून घेतोय आता. इथं जवळच पाणी, काही प्रॉब्लेम नाही पाण्याचा. आता चला आपण फ्राय करू. तर मित्रांनो, भात तर झालेला आहे. तिकडे यात एकच पातेलं होतं, त्याच्यातलं भात तिकडं काढून ठेवलेलं आहे एक डिशमध्ये. आणि आता त्याच्यात तेल सुद्धा टाकून घेतलेलं आहे ना. आता बाकीचे एक एक पीस करून हे मित्रांनो, ते फक्त असं थोडं भिजवणार आहे त्याला कडक बनवण्यासाठी. आणि थोडं वेगळं आता आम्ही करून बघणार आहे ट्राय. तर बघू कसं जमतंय काय. तर मित्रांनो, फक्त तो असा पीस आहे तो घट्ट बनवून घेतलेला आहे, म्हणजे कडक झालेला आहे तो आता. आणि हे सुद्धा सगळे आता तसेच करून घेणार आहे पीस. तर मित्रांनो, तो जो भाजीपाला होता ते कांदे, टोमॅटो, ते मिरच्या वगैरे ते सगळे टाकून घेतलेले आहेत. आणि आता ते सगळं हलवून घेतलेले आहे. आणि आता त्याच्यावरती सगळे मसाले टाकणार आहे. आणि मसाले सुद्धा भरपूर मसाले आणलेले आहेत. तर आता ते मसाले सगळे टाकून झाल्याच्या नंतर हे सगळे पीस बाकीचे थोडे तळून ठेवले होते ते आता मसाल्यामध्ये मिक्स करून घेणार आहे. यो मिरची पावडर आहे मित्रांनो, बस. आणि तो जास्त नाही टाकायला लागणार मिरची पावडर, दुसरे सुद्धा भरपूर मसाले आहेत त्याच्यामुळं. यो कांदा आहे, कांदा मसाला. तिखट आणि यो खडा मसाला टाकलेला आहे मित्रांनो. धना पावडर आहे. आणि स्प्राईटची बाटलीमध्ये तेल आणलेलं आहे मित्रांनो.
मसाल्यामुळे तेल ते जिरून जाते सगळे, त्याच्यामुळे तेल थोडं टाकून घेतलेलं आहे. परत चिकन मसाला सुद्धा आणलेला आहे मित्रांनो. आणि अजून सुद्धा दोन एक मसाले आहेत अजून सुद्धा मित्रांनो. आणि यो मॅगी मसाला आहे. भरपूर मसाले आणले होते, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम नाही झाला नाही. पीस सगळे टाकून घेणार आहे मित्रांनो. बघू शकता एकदम थोडे तळले, त्याच्यामुळे एकदम भारी सुद्धा दिसतात आणि कडक सुद्धा झालेले आहेत ते. आणि सगळे आता एक एक करून पीस सगळे टाकून घेणार आहे मित्रांनो. आणि मासे भरपूर झालेले आहेत, त्याच्यामुळं सगळे मासा मोठा मासा होता, त्याच्यामुळं बरेचसे भरपूर पीस पाडलेले आहेत त्याचे. आणि आता हे सगळे वर खाली करून घेणार आहे हे सगळं. तर मित्रांनो फायनली सगळं झालेलं आहे. ते मासे सगळं कालून बिलून सगळं झालेलं आहे. आणि तिकडं दोन पीस तेल लावून आणि मीठ टाकून आणि भाजून सुद्धा घेतलेले आहेत. ते दोन पीस आहेत तिथं बघू शकता. हे सगळं तेल लावून आणि मीठ लावून सुद्धा ते भाजून घेतलेले आहेत. दोन पीस केलेले आहेत तसे. आणि आता भात वाढून घेतोय. अक्षयला भूक सुद्धा लागलेली आहे, त्याला भात देतोय वाढून. आणि अक्षयला काय तो मोठा पीस त्याला देणार होता, तो नाही घेत, तो म्हणतोय बारखानलेच पीस पाहिजे त्याला. बारखानले सुद्धा भरपूर पीस आहे. आणि एकदम ताज्या माशाचं मित्रांनो कालवण आहे आणि भारीच लागणार आहे. एकदम ताजा जिवंतपणे कापलेला आहे मित्रांनो जिवंत मासा. आणि त्याचे पीस सुद्धा भारी पाडलेले आहेत.
तो एक पीस जो भाजून घेतलेला आहे तेल लावून तो पीस सुद्धा त्याला दिलेला आहे, बघू शकताय. आणि याला एकदम भारी चव येणार आहे या पिसाला, कारण तर तेल लावून मीठ लावून सगळं भाजून घेतलेलं आहे त्याच्यामुळं. तर फायनली मित्रांनो सगळं झालेलं आहे. मोठा सुद्धा पीस घेतलेला आहे आणि अजून एक सुद्धा त्याच्यात आहे. आणि आता मी माझं झालेलं आहे वाढून. तर फायनल मित्रांनो झालेलं उरकलेलं आहे सगळं. आता फक्त जेवायची सुरुवात करणार आहे. आणि माशाचं काय एकदम भारीच लागणार आहे, एकदम भारीच चव आहे मित्रांनो, एकदम ताजा, त्याच्यामुळं काय. आणि पीस सुद्धा बघू शकता एकदम कडकमध्ये झालेले आहेत. तर मित्रांनो जेवण झालेलं आहे, आता आम्ही झोपायची सुद्धा तयारी केलेली आहे. आणि इकडं एकदम मोकळ्या मैदानीवरती आज झोपणार आहे, बघू शकता. आणि सगळ्या गोल राऊंडला लाईटी वगैरे सगळे लागलेले आहे आणि पाण्याच्या पडेल सगळ्या त्या लायटिंग. आणि हे सगळे या लायटिंग दिसतात रिसॉर्ट आहे सगळे. आणि लोक सुद्धा भरपूर आलेले आहेत तिकडून, त्या साईडने ते लांबून येतात लोक मुंबई साईडची. तर आता भेटू सकाळ मित्रांनो, झोप सुद्धा लागलेले आहे आता. तर मित्रांनो सकाळचा टाईम आहे ना, आम्ही पाण्यात सुद्धा उतरलेलो आहे. आणि सकाळच्या टायमिंगला थोडा हवा सुद्धा कमी असतो. आणि जाळे तिकडं थोड्या आतमधनं टाकलेले आहेत असे असे त्या आरपार गेलेले आहेत जाळे, बरेचसे लावलेले आहेत दोघा जणांनी जाळे. मी आता थोडं तिथं दाखवणार आहे मासे सापडल्यात का नाही ते बघू आता तिथंच गेल्याच्या नंतर. तर मित्रांनो जाळ सुद्धा काढायला घेतलेलं आहे ना, अजून मासा तर ना आला, तिकडं भेटते ना असं वाटतंय. या साईडला उथळ पाणी आहे त्याच्यामुळं तिकडं खोल पाण्याला मासे भेटतीनच. तर मित्रांनो इतकं जाळ काढल्याच्या नंतर इथे एक आलेला आहे मासा मित्रांनो, चांगल्या मोठ्या साईजचा सुद्धा आहे.
तर मित्रांनो, जाळी झालेले आहेत सगळे काढून आणि मासे सुद्धा भेटलेले आहेत. इतके भेटलेले आहेत मित्रांनो मासे आणि कटले आणि दुसरे निर्गल मासे आहेत मित्रांनो. बघू शकता, चांगले भेटलेले आहेत. तर मित्रांनो, व्हिडिओ कंटिन्यू चालू राहणार आहे आणि आता सुद्धा थोड्या वेळाने परत एकदा इंटरेस्टिंग रेसिपी बनवणार आहे, तर नक्कीच बघा मित्रांनो. आता सुद्धा परत एकदा मासे काढणार आहे. आता सगळे काढून झालेले आहेत आणि एक जण रोहिदास गेलेला सुद्धा आहे तिकडे घरी, त्याला थोडं काम आहे त्याच्यामुळे घरी गेलेलं आहे. आणि आता आम्ही अक्षय आणि मीच थांबलेलो आहे. आणि आता चिलापीचं फ्राय बनवून बघणार आहे. चिलापी रात्री एकदम जिवंत आणि ताजा कातला कापलेला. आता चिलापी कापणार आहे. चिलाप्या दोनच सापडलेले आहेत. तर बघू शकता मित्रांनो चिलापी. मित्रांनो, या दोन चिलाप्या काढलेल्या आहेत त्याच्यात ना. आता याचे सुद्धा जबरदस्त फ्राय करणार आहे मित्रांनो. तर आता मित्रांनो साफ करून घेतो एकदम आणि फक्त हे काटे काढून घेणार आहे. काटे सगळे घाण बिन खावले काढून घेणार आहे. पूर्ण आखी तशीच चिलापी ठेवणार आहे. तर चला मित्रांनो, साफ करायला थोडा उशीरच लागणार आहे, तर नंतर दाखवतो परत एकदा. तर मित्रांनो, आता भात घातलेला आहे. आता भात पहिला करून घेतोय आणि नंतर चिलाप्याची फ्राय बनवणार आहे. एकदम भारी फ्राय बनवणार आहे, बघू आता. तर मित्रांनो, आता फ्राय करून घेणार आहे. सगळे मसाले ते घेतोय टाकून. तर मित्रांनो, आता या चिलाप्या आता टाकून घेणार. सगळे मसाले ते मिक्स केलेत आणि त्याचं आता मिक्स झालेलं सुद्धा आहे. सगळे मिक्स आणि ते सगळे कांदा वगैरे ते सगळं झालेलं आहे आणि आता फक्त चिलापी टाकायची त्याच्यात.
तर मित्रांनो, आता लय भारी होणार आहे, बघू शकताय. आणि हे सगळे मसाले ते असे वरती सुद्धा त्याच्यावर टाकायच्यात, माहिती आहे, सगळे हे होईल मिक्स. थोडे पलटी करून घेतल्याच्या नंतर लय भारी होणार आहे ते. बघू शकता मित्रांनो, एकदम चांगली फ्राय चालू झालेली सुद्धा आहे मित्रांनो. आणि एकदम ताजे आणि फ्रेश मासे आहेत. आणि त्याच्यावरती आता कोथिंबीर टाकून घेणार आहे मित्रांनो, मग अजून सुद्धा भारी दिसन. तर कोथिंबीर सुद्धा बघू शकता मित्रांनो, हे टाकून घेतोय, ते करून घेणार आहे. तर फायनल मित्रांनो, सगळं झालेलं आहे आमचं हे भात वगैरे सगळं. आता फ्राय सुद्धा झालेले आहे. आता ते सावली आहे, त्याच्यामुळे इथं सावलीला आता जेवायला सुद्धा बसणार आहे. जेवायला सुरुवात करणार आहे. एकदम भारी सावली आहे इथं. उंबराचं झाड आहे, थोडंच बारकं आहे, पण त्याची एकदम भारी सावली झालेली आहे. एकदम झाडमध्ये सावली आहे. थोडा जागा करून घेतलेला आहे बसायसाठी आणि एकदम जागा सुद्धा चांगलं झालेलं आहे. चला मित्रांनो, आता सुरुवात करतो आम्ही. भूक सुद्धा बरेचसे लागले. मित्रांनो, बघू शकता, हे सगळं झालेलं आहे आणि चिलापीची सुद्धा फ्राय पूर्णपणे आखण सुद्धा राहिलेले आहे आणि ते सगळे मसाले मिक्स झालेत. आणि अख्खी चिलापी आणि इकडे बघू शकता, अक्षयला सुद्धा दिलेलं आहे आणि त्याने चिलापी अर्धेच मागितले ते, कारण तर त्याला संपत नाही ते. त्याने निम्मी इथंच ठेवलेले फ्राय त्याची. तो म्हणला की तितकीच संपन मला. तर चला मित्रांनो, पहिलं जेवण घ्यायला लागणार आहे. मित्रांनो, आता मार्केटला जायचा टाइम सुद्धा झालेला आहे. बऱ्याचशा लांब सुद्धा जायचं आहे, 30-35 किलोमीटरवर तर लांब जायचं आहे. मासे घेतोय काढून, आता निघायला लागणार आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच लाईक आणि सबस्क्राईब करा मित्रांनो.